राम राम मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज चाललो होतो थोडं फिरायला. आपल्यासोबत आहे आपले छोटे बंधू शुभम. म्हणलं बुवा चला आज घरी तर कुठं फिरून येऊ दोघं पण. तर अं, काल समजले की सुप्यात गरीब मेन्सवेअरची तिसरी शाखा ओपन होत होते. मग काय आम्ही निघालो, म्हणलं चला थोडे कपडे बी घेता येईन. मग आलो व सुप्यात, तर पावसाचा गरीब मेन्सची पाठी लागलेली आहे. गरीब मेन्सचं लोकेशन झालं तर सुपा हाईट्समध्ये आहे ना, एक अ, कोपऱ्यात आहे, पाहू शकता हे गरीब मेन्सवेअर म्हणून शॉप आहे. तर समोर इन्फानाईट बिटकॉइन म्हणून आहे. तर कोणी कोणी यात पैसे लावले त्यांनी कमेंट करून सांगा बरं का. अं, गरीब मेन्स बंद असल्यामुळं आम्ही निघालो भाऊ कायनेटिक कंपनीला. तिथं कॉन्ट्रॅक्टदाराला कॉल केला होता, तर जवळ बोलला ये आज भरती चालू आहे कायनेटिकला. मग गेलो आम्ही कायनेटिकला, कॉल केला तर अं, पाहू शकता ही कायनेटिक कंपनी बरं का मित्रांनो. तर त्याला कॉल केला तर अं, गडी काय म्हणतो, आज तर एच आरनं आला आहे, मग काय तुमचा आज फायदा नाही येऊन नाही का. म्हणलं मग कशाला बोलवलं कॉल करून नाही का, आम्हाला डबल पेट्रोल घालायला. मग जाऊन दे रागवायचं का, आलो सुप्यात चौपाटी. मग केली बिर्याणी ऑर्डर. श्रावण काय भावांनो काय आपण धरलेला नव्हता. मग बिर्याणी बिर्याणी खाऊन मग निघालो पैसे काढायला. आलो ए टी एममध्ये, लावला नंबर कचा काच, मग काढले बरं का पैसे भावांना. तर तुम्ही पाहू शकता, मग पैसे घेतले आणि म्हणलं चला आता काय काम नाही झालेलं आपलं. मंडळी निघतो आम्ही घरी. तुम्ही तोवर फॉलो करा. आदरच एक तर वैताग झालेला आहे बरं का. धन्यवाद, असेच व्हिडिओ बघा.